रोज नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
मनसेच्या पाठपुराव्याला मिळालं अखेर यश. शहापूर तालुक्यात माहुली किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या जैन धर्मियांच मंदिर असून तेथील मंदिराच्या परिसरात असलेल्या प्रसादालयात बनवल्या जाणाऱ्या जेवणाचे सांडपाणी तसेच शौचालयाचे प्रदूषित पाणी कसलीही प्रक्रिया न करता बाजूंनी वाहत असलेल्या भारंगी नदीमध्ये सोडलं जात होते. त्यामुळे नदीचे पाणी अतिशय प्रदूषित होत होते. ह्या प्रकरणाची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने गंभीर दखल घेत मनसे कार्यकर्ते शशी पूरभे यांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला सातत्याने पाठपुरावा करत मानस मंदिर ट्रस्टला हे पाणी नदीत सोडण्यास बंद करावयास भाग पडले. तसेच या ठिकाणी मानस मंदिर ट्रस्टने सांडपाणी प्रक्रिया संयंत्र STP plant बसवावे ही मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केली होती. ती मागणी देखील मान्य करण्यात आली.
अजून एक व्हिडिओ केला तरी चालेल नंतर. हे मला वाटतं ना लेआउटचं आहे रे याचं. गाड्या कुठं घालले बरोबर.